हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम.
अकलाई विद्यालय अकलूज, आपला संघ आपण तयार ठेवायचा आहे. स्पर्धेला सुरुवात होते बरोबर दहा वाजता. सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी शंकरराव नारायणरावजी मोहिते पाटील व श्रीमती रत्नप्रभादेवी मोहिते पाटील अक्कासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. आजच्या दिवसामध्ये ग्रामीण ब गटातील एकूण सात संघ, त्याचबरोबर शहरी गटातील आठ संघ आणि खुला महाविद्यालयीन गटामधील चार संघ असे एकोणीस संघ आपल्या लेझिम खेळाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करणार आहेत. स्पर्धेसाठी गेली वीस वर्ष आपण नियमानुसार स्पर्धा घेण्याचा तंतोतंत या ठिकाणी मंडळाच्या वतीनं नियमांचं पालन केलं जातं. गेली तीस चाळीस वर्ष शरीर माध्यम खलु धर्म साधनम हे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून माननीय श्री जयश्री शंकरराव मोहिते पाटील आदरणीय बाळदादा साहेबांनी या खेळाला राजाश्रय दिला आणि आज Guinness book of world record, त्याचबरोबर लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये पोहोचलेला मराठी भाषेतला ग्रामीण भागातला हा पहिला पहिला खेळ आहे. या खेळाचं गेली वीस वर्ष या स्पर्धेचं आयोजन अकलूज मधल्या विजय चौकामध्ये केलं जातं.
जानेवारी महिना म्हणला की सोलापूर जिल्ह्याचं लक्ष अकलूज मधल्या या स्पर्धेकडे असतं. एक वेगळा उपक्रम आणि वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून भविष्यातील अनेक पिढ्यांच्या मन, मनगट, मेंदू मजबूत करण्याचा हा खेळ या निमित्तानं आज आपण पुढे घेऊन जातोय. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्याचबरोबर त्यांना प्रोत्साहित करणारे त्यांचे पालक, या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. अकलाई संघाचे हलगीवादक.